भीमराव आंबेडकर प्रतिष्ठानतर्फे आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक सोहळ्यामध्ये सहा जोडप्यांनी रेशीम गाठी बांधल्या आहेत.
भीमराव आंबेडकर प्रतिष्ठान तथा बी आर फ्रेंड्सच्या वतीनं आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात सहा जोडप्यांची रेशीम गाठी बांधल्या गेल्या. कस्तुरबा मार्केटजवळील पालिका शाळा क्रमांक एकवीसच्या पटांगणावर शानदार, दिमाखदार आणि बहारदार वातावरणात हा मंगल परिणय साजरा करण्यात आला.
पूजयामि मुनिन्दं श्रीपाद सरोवरे.
भैया उभा राहा. ए किशोर, मोबाईल मोबाईल गौतम, आज तू असं केलं कसं व्हायचं?
द्वितीयांपि संघं शरणं गच्छामि. तृतीयांपि धम्मं शरणं गच्छामि.
नूतन दाम्पत्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी विविध क्षेत्रातील विविध स्तरातील मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे तथा माजी महापौर महेश कोटे, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे तसंच मधुकर आठवले, उमेश सुरते, बापू सदाफुले यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत सोनवणे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन जयकुमार कांबळे यांनी केलं होतं.
विनंती आहे, अक्षराच्या पदे वाढून घ्यायचं आहे. भीमराव आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने आपल्या सर्वांच्या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करीत आहे, सहर्ष स्वागत करीत आहे. या ठिकाणी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता, असंही ते म्हणाले. गेल्या सात वर्षापासून सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात असून यंदाचं हे आठवं वर्ष होतं, असंही जयकुमार कांबळे यांनी सांगितलं.